साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला. अहो छान छान छान, अहो छान, पालखीस जमून माझ्या साईला मिळावा. छान पालखीस जवान माझ्या साईला मिळावा. छान. शॉर्टकट शॉर्टकट. या ठिकाणी आपण नेहमी आठवण काढतो छत्रपती शिवाजी महाराजांची, पण मगाशी बुवाला सुद्धा एक चिठ्ठी आली, शंभू महाराजांवर काहीतरी दोन ओळ बोला, अक्षर बोला. बुवानी अगदी चांगली माहिती सांगितली. पण शंभू महाराज एकही लढाई न हरलेला हा योद्धा, आयुष्यात एकही लढाई न हरलेला हा योद्धा, जेव्हा संगमेश्वरवरून त्यांना जेव्हा अटक केली, संगमेश्वर तिथून जेव्हा अटक केली, त्यानंतर जवळजवळ बेचाळीस दिवस, जवळजवळ बेचाळीस दिवस अतोनात हाल ज्यांनी सहन केले ते छत्रपती संभाजी महाराज बघा. आणि आपलं भाग्य आहे पण त्यांचं दुर्भाग्य आहे, कारण शंभूराजा हा नेहमी बदनामच झाला. शंभूराजा हा नेहमी बदनाम झाला. कधी मोहित्यांची मंजुळा हिच्याबरोबर जोडलं गेलं, बघितलं ना, या चित्रपट बखरी नाटकांमधून नेहमी बदनाम झाला माझा राजा. पण जेव्हा औरंगजेबाने त्याला जेलबंद जेव्हा केलं तेव्हा पहिला त्याचे शब्द औरंगजेबाचे होते की माझा धर्म स्वीकार, माझा धर्म स्वीकार, तुला मनसबदारी देतो. पण संभाजी महाराज यांनी सांगितलं की थुकतो तुझ्या मनसबदारीवर बघा. आणि तेव्हापासून यांचे हाल जे केलेत, बुवानी सांगितलं असे हाल कधी कोणाचे नाही होत बघा. जवळजवळ बेचाळीस दिवस अंगाची कातडी काकडी सोलावी तशी अंगाची कातडी सोलली होती, हात पाय सगळं कलम केलं, अक्षरशः असतो काय, तर त्यांचे डोळे अक्षरशः त्या सळईने फोडले, त्यामध्ये गरम शिसं ओतलं. सहन करेल काय हो कोण? आपलं फक्त सुई टोचली तरी आई आठवते आपल्याला, पण हे राज हे माझ्या राजाने सोसलं का ना, कशाला सोसलं? तर हे मला सांगितलं की शिवाजी महाराज धर्मासाठी जगावं कसं हे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं. धर्मासाठी जगावं कसं हे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं आणि धर्मासाठी मरावं कसं हे माझ्या संभाजी महाराजांनी शिकवलं, हे माझ्या संभाजी महाराजांनी शिकवलं बघा. म्हणून आपण नेहमी शिवरायांचे गुणगान गातो, पण संभाजी महाराजांवर एक काव्य येते बघा, ते तुमच्या समोर सादर करतो बघा. कसं आहे, बुवानी अतिशय सुंदर, कारण त्यांचा हातखंडा त्याच्यामध्ये आयुष्य घालवलंय. आम्ही कधीतरी कार्यक्रम करणारे माणसं, त्यामुळे त्यांना भजन रसिकांची नस त्यांना माहिती आहे बघा. आम्ही मनोरंजन तेवढं नक्की करू शकत नाही, पण भजन तोडीचं करू शकतो एवढं फक्त आमचं मला माहिती आहे. पण तरी सुद्धा कार्यक्रम आम्ही कमी करायचा असं काय कार्यक्रम कमी असावा असं काय नाही, कार्यक्रम जास्त असला म्हणून काय चांगलं नाही, पण जे एकनिष्ठतेने, कारण सगळ्यांनी जर मनोरंजन करायला घेतलं तर भजनाकडे अगदी दुर्लक्ष होऊन जाईल बघा. म्हणून सांगतोय, कारण भजन भक्तांनी जनार्दनासाठी केलेलं नमन म्हणजे भजन, आणि या भजनाची गरज आहे. म्हणून बुवानी मग काही मार्मिक गोष्टी सुद्धा बुवानी सांगितल्या. मुलींसाठी तर खूप अतिशय मस्त बुवाने खरोखर चांगल्या गोष्टी सांगितल्या. मुलींनी काय करायचं, कारण मुलींची जबाबदारी आहे. आज महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे आणि प्रत्येक पुरुषाबरोबर अगदी खांद्याला खांदा लावून आज महिला काम करते बघा. मुली का असाव्यात? मला सुद्धा दोन मुली आहेत, बुवाला सुद्धा तीन मुली आहेत. मुली का असाव्यात बघा. एकदा काय झालं, एकदा काय झालं, एक चांगला सावकार माणूस आणि त्याचा अंतिम दिवस आणि त्याचा तो तो माणूस या जगातून सोडून गेला बघा. आणि त्याच्यावर एवढं कर्ज होतं, तरी पण एवढं कर्ज होतं आणि तो माणूस अगदी सोडून गेला सोडून गेला सोडून गेल्याबरोबर त्याची प्रेतयात्रा निघाली. प्रेतयात्रा निघाली रस्त्यावर मधीच काय झालं बघा, एक चांगला सुटबुटवाला माणूस आला आणि त्यांनी विचारलं, या माणसाचा नातेवाईक कोण, या माणसाचा नातेवाईक कोण आहे, त्यांची मुलं बाळं कुठे आहेत? तर मुलगा पुढे आला, मुलगा पुढे आला, त्यांनी सांगितलं की तुझ्या वडिलांचे माझे एवढे पैसे तुझ्या वडिलांवर आहेत. तर त्याने मुलाने काय सांगितलं असेल, त्या मुलाने सांगितलं की माझ्या आणि वडिलांचा संबंध संपला, माझे वडील गेले, माझा सगळा व्यवहार संपला, मला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही बघा. एवढं सांगितलं. त्या माणसाने ती अंत्ययात्रा अडवूनच ठेवली, जोपर्यंत पैसे मिळत नाही आणि यांचा खरा वारसदार मला मिळत नाही तोपर्यंत अंत्ययात्रा इथून हलू देणार नाही बघा. आणि काय झालं, बराच वेळ अंत्ययात्रा कोणीतरी जाऊन घरी सांगितलं, घरी सांगितलं की असं असं झालंय, घडलंय. त्याची मुलगी होती बघा. आई वडील कोण जरी घरातलं वारलं का मेलं तरी मुलगा असेल तरी चाळीला त्या चाळीच्या बाहेर समजत नाही बघा. पण जेव्हा मुलगी येते तेव्हा अख्ख्या एरियाला कळतं की या घरामध्ये काहीतरी घडलेलं आहे बघा. आणि असंच झालं आणि तिने मुलीने ऐकलं, मुलीने ऐकलं आणि मुलगी तशी धावत धावत रडत आली, रडत आली. त्या सावकाराला, त्या माणसाला विचारते काय झालं, तर म्हणतो नाही नाही असं असं माझे पैसे आहेत. तर त्यांनी सांगितलं की माझे सगळे दागिने झाले तरी द्या, पण माझ्या वडिलांची अंत्ययात्रा जाऊ दे, माझ्या वडिलांना अग्नी लागू दे. एवढी मागणी करताना त्या माणसाची खरोखर त्या माणसाच्या डोळ्यातनं पाणी आलं आणि त्यांनी सांगितलं की खरोखर सांगतोय की माझे तुझ्या वडिलांकडे काही पैसे नाहीत, उलट तुझ्या वडिलांचेच माझ्यावर पैसे होते आणि हे सगळे पैसे त्या वडिलांचा, त्या माणसाचा खरा वारसदार कोण आहे तो मला बघायचा होता आणि त्याच्यासाठी हे पैसे आणले आणि तेवढे पैसे त्या माणसाने त्या मुलीला दिले बघा. म्हणून मुलगी पाहिजे, मुलगी पाहिजे. पण आता बुवानी काही गोष्टी काही मार्मिक आणि ह्या टोचल्या पाहिजेत, आताच्या काळाची गरज आहे. कारण आता मुली सुद्धा त्याच वळणावर गेल्यात ना, सगळ्यांचं मी म्हणत नाहीये, पण मुलींनी सुद्धा आता कुठेतरी त्यावर ताबा ठेवला पाहिजे. आपले वडील, आपल्या आई वडिलांचं मान खाली जाईल एवढं आपल्या या मुलींनी करायचंच नाही बघा. म्हणून या ठिकाणी शंभूराजेची या ठिकाणी एक या ठिकाणी कवन तुमच्यासमोर सादर करतोय बघा. शंभूराजाची कीर्ती गाजते, शंभूराजाची कीर्ती गाजते जगात ठाई ठाई, शंभूराजाची कीर्ती गाजते जगात ठाई ठाई. शंभूराजा समराजा, शंभूराजा समराजा, शंभूराजा समराजा जगा होणार नाही. शंभूराजा समराजा जगी होणार नाही. शंभूराजा समराजा जगी होणार नाही. शंभूराजाची कीर्ती गाजते जगात ठाई. हा, शंभूराजा समराजा जगा होणार नाही. संकट सारी झेलून घेईल अशी फौलादी छाती. अहो नामे दयाच्या पावन झाली महाराष्ट्राची माती. स्वराज्यावरती राहून आला, स्वराज्यावरती राहून आला, केले दयाला त्राही. स्वराज्यावरती राहून आला, केले दयाला त्राही. शंभूराजा समराजा जगा होणार नाही.
अहो कैसे जगावे शिकविले आम्हा राजा शिवरायाने. अहो कैसे जगावे शिकविले आम्हा राजा शिवरायाने. हो मरण कैसे असावे दाविले शिवशंभू राजाने. अहो मरण कैसे असावे, मरण कैसे असावे दाविले शिवशंभू राजाने. शंभू राजाची गाथा ऐसी, शंभू राजाची गाथा ऐसी सुशील गजवी गाई. शंभू राजाची गाथा ऐसी सुशील गजवी गाई. शंभू राजा समराजा. धन्यवाद. या ठिकाणी अभंग सादर करतोय.